संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. ईश्वरपूर पोलीस ठरले देवदूत; नदीत उडी घेताना वृद्धाचा जीव वाचवला. कर्तव्याच्या चौकटीपलीकडे जाऊन माणुसकीचा परिचय देत ईश्वरपूर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार जयवंत विठ्ठल पाटील यांनी एका वृद्धाचा अमूल्य जीव वाचवत समाजासमोर आदर्श उभा केला आहे. गुरुवारी सकाळी सुमारे साडेअकरा वाजण्याच्या सुमारास कर्तव्य आटपून घरी जात असताना ताकारी नदी पुलावर एका इसमाने अचानक नदीत उडी घेतल्याची घटना घडली. या घटनेमुळे पुलावर एकच खळबळ उडाली असून नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. परिस्थितीची गंभीरता ओळखत पोलीस अंमलदार जयवंत पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी थांबून पाहणी केली. नदीच्या पाण्यात एक इसम बुडत असल्याचे लक्षात येताच स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी अंगावरील कपडे काढून थेट नदीत उडी घेतली. त्यांच्यासोबत उपस्थित असलेल्या एका सजग नागरिकानेही धाडस दाखवत मदतीसाठी नदीत उडी मारली. दोघांनी पोहत जाऊन बुडणाऱ्या इसमापर्यंत पोहोचून त्याला सुरक्षितपणे नदीकाठावर आणले. त्यानंतर नागरिकांच्या मदतीने त्या इसमाला बाहेर काढण्यात यश आलं. चौकशीअंती वाचवण्यात आलेल्या इसमाचे नाव दीपक महादेव पळसे, वय एकोणपन्नास, राहणार ईश्वरपूर असं असल्याचे समजते. त्याला तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे उपजिल्हा रुग्णालय ईश्वरपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पोलीस अंमलदार जयवंत विठ्ठल पाटील यांनी दाखवलेल्या या धाडसी, तत्पर आणि माणुसकीच्या कृतीबद्दल सांगली जिल्हा पोलीस दलासह स्थानिक नागरिकांकडून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.